नमस्कार. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये ना लई वेळा गोंधळ होतो तो म्हणजे कोटेशन आणि प्रोफॉर्मा इनव्हॉइसमध्ये.
हो, अगदी. दोन्ही कागद किंमत सांगतात, पण कामात फरक आहे.
बरोबर. मग नेमका फरक काय आणि कधी कुठलं वापरायचं? आपल्याकडे ना यावर एक चांगली माहिती आहे.
हो.
तर आज आपण त्यावरच बोलूया. हा गोंधळ जरा सोपा करूया आणि हे कागद नक्की काय आहेत ते पटकन समजून घेऊया.
नक्कीच. हा मुद्दा महत्वाचा आहे, कारण स्पष्टता नसेल ना तर आंतरराष्ट्रीय व्यवहार म्हणजे खूपच किचकट होऊ शकतात.
हम्म सुरुवात कोटेशनपासून करूया.
हो, चालेल.
कोटेशन म्हणजे काय नक्की?
बघा, जेव्हा एखादा संभाव्य खरेदीदार म्हणजे बायर तुमच्या प्रॉडक्टमध्ये इंटरेस्ट दाखवतो, चौकशी करतो, तेव्हा विक्रेता म्हणून तुम्ही जी पहिली किंमत आणि अटींची एक म्हणजे प्राथमिक ऑफर देता ना, ते झालं कोटेशन.
हम्म अच्छा, म्हणजे ही झाली व्यवहाराची पहिली पायरी, पण अजून काही फायनल नाही.
अगदी, अजून काही फायनल नाही.
मग यात काय काय माहिती असायला पाहिजे? म्हणजे मस्ट have काय काय?
हो, तर यात बघा, विक्रेता आणि खरेदीदार दोघांची माहिती, नाव, पत्ता वगैरे.
ओके.
मग उत्पादनाचं नाव, त्याचं वर्णन, त्याचा H S code.
H S code, तो कशासाठी?
एच एस कोड म्हणजे हार्मोनाइज सिस्टम कोड. हा एक आंतरराष्ट्रीय कोड आहे वस्तूंसाठी, कस्टम्समध्ये ओळखायला आणि ड्युटी वगैरे ठरवायला मदत होते.
अच्छा अच्छा ओके.
हो. मग किती नग म्हणजे क्वांटिटी, एकाची किंमत म्हणजे युनिट प्राइस आणि मग एकूण किंमत.
ठीक आहे. आणि अटी? तुम्ही मगाशी म्हणालात अटी असतात.
हो, अटी महत्वाच्या. सर्वात महत्वाचं म्हणजे इन्कोटर्म्स, म्हणजे ई एक्स डब्ल्यू आहे, एफ ओ बी आहे की सी I F.
हम्म
कारण यावर ठरतं की माल पोचवण्याची जबाबदारी आणि खर्च कुणाचा, विक्रेता कुठपर्यंत जबाबदार, खरेदीदार कुठून पुढे.
बरोबर, हे खूप महत्वाचं आहे.
अगदी. त्यासोबत पेमेंट कसं करणार, म्हणजे किती टक्के ॲडव्हान्स, कधी पेमेंट.
Okay, payment terms.
हो, आणि माल कधीपर्यंत मिळेल म्हणजे डिलिव्हरी टाईम, आणि हे कोटेशन किती दिवसांसाठी व्हॅलिड आहे त्याची व्हॅलिडिटी.
म्हणजे ही फक्त एक ऑफर आहे, अजून सौदा पक्का नाही झालाय.
नाही नाही, हा फक्त एक प्रस्ताव आहे, यावर अजून बोलणी होऊ शकते.
ठीक आहे, हे झालं कोटेशनबद्दल.
हां.
मग समजा आता खरेदीदाराला इंटरेस्ट आहे, त्याला पुढे जायचंय, कदाचित त्याला बँकेकडून काही मदत हवी आहे किंवा इम्पोर्ट लायसन्स काढायचंय.
हं. बरोबर.
तेव्हा काय?
हां, तेव्हा येतो प्रोफॉर्मा इनव्हॉइस.
अच्छा.
जेव्हा खरेदीदार जवळपास ठरवतो की त्याला खरेदी करायची आहे, पण त्याला एक अधिकृत म्हणजे फॉर्मल डॉक्युमेंट लागतं.
हं. कशासाठी?
बँकेच्या कामासाठी किंवा कस्टम्स क्लिअरन्ससाठी किंवा काही देशांमध्ये आयात परवाना मिळवण्यासाठी लागतो.
हं. Okay okay.
तेव्हा विक्रेता हा प्रो फॉर्मा इनव्हॉइस बनवून देतो. हा कोटेशनपेक्षा जास्त सविस्तर असतो आणि जास्त फॉर्मल असतो.
म्हणजे हा एक प्रकारे फायनल डीलच्या जवळचा कागद झाला.
हो, अगदी. हा जवळजवळ विक्री करारासारखाच असतो, पण तो फायनल कमर्शियल इनव्हॉइस नाही अजून.
हं. हं.
पेमेंटसाठी नाही वापरला जात.
अच्छा, मग यात काय वेगळं असतं कोटेशनपेक्षा?
जास्त काय असतं?
यात बरीच माहिती कोटेशन सारखीच असते, पण ती अधिक पक्की आणि तपशीलवार असते. म्हणजे कसं, यावर स्पष्ट लिहिलेलं असतं प्रो-फॉर्मा इनव्हॉइस.
ओके, शीर्षकच वेगळं.
हो, त्याचे एक विशिष्ट नंबर असतो, तारीख असते, विक्रेता खरेदीदाराचा पूर्ण तपशील असतो, उत्पादनाचं वर्णन पण जास्त बारकाईने केलेलं असतं, H S code, quantity, final ठरलेली किंमत.
हम्म इन्कोटर्म्स पण.
हो हो नक्कीच. इन्कोटर्म्सनुसार अंतिम किंमत काय आहे ते स्पष्ट लिहिलेलं असतं. मग शिपमेंट कशी होणार, समुद्रातून की विमानातून, कुठल्या बंदरावर माल येणार.
अच्छा.
पेमेंट्सच्या अटी पण एकदम निश्चित केलेल्या असतात, जसं की पन्नास पर्सेंट ॲडव्हान्स, पन्नास पर्सेंट शिपमेंटच्या आधी, किंवा समजा एल सी असेल, लेटर ऑफ क्रेडिट.
हो, ते बँकेमार्फत होतं ना.
हो, एल सी ॲट साईट वगैरे, ते सगळं यात नमूद केलेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विक्रेत्याचे पूर्ण बँक डिटेल्स.
जसे की?
Swift code, bank account number, बँकेचं नाव, पत्ता. कारण खरेदीदार याच डिटेल्सवर आधारित पेमेंटची प्रोसेस सुरू करू शकतो किंवा बँक यावरच लोन वगैरे प्रोसेस करते.
ओके, म्हणजे हे डॉक्युमेंट खूपच महत्वाचं झालं मग पुढच्या प्रक्रियेसाठी.
अगदी. आणि म्हणूनच यावर अधिकृत सही आणि कंपनीचा शिक्का असतो, त्याची विश्वासार्हता वाढते.
स्पष्ट झालं आता. म्हणजे उद्देश आणि त्याची औपचारिकता यातच मुख्य फरक आहे. कोटेशन फक्त सुरुवात करतं, तर प्रो-फॉर्मा इनव्हॉइस व्यवहाराला एक प्रकारे अधिकृत स्वरूप देतो.
बरोबर. कोटेशन झालं माहितीसाठी, प्राथमिक चर्चेसाठी. प्रो-फॉर्मा इनव्हॉइस झाला प्रत्यक्ष कामासाठी, पेमेंट सुरू करायला, कस्टम्स क्लिअरन्ससाठी, परवानग्यांसाठी. त्यामुळे त्याचं कायदेशीर आणि व्यावहारिक महत्त्व जास्त आहे.
मग हे दोन्ही कागद बनवताना काय काळजी घ्यायला पाहिजे? म्हणजे काही टिप्स? एखादी चूक झाली तर?
खूप काळजी घ्यावी लागते खरं तर. पहिली गोष्ट, Incoterms, E X W, F O B, C I F, D D P जे काय असेल ते एकदम स्पष्ट लिहा, कारण जबाबदारी आणि खर्चाचा प्रश्न असतो. जरा जरी गोंधळ झाला ना
की मग नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो.
बरोबर. दुसरी गोष्ट, एच एस कोड आणि उत्पादनाचं स्पेसिफिकेशन म्हणजे वैशिष्ट्य एकदम अचूक पाहिजेत, नाहीतर कस्टम्समध्ये माल अडकण्याची शक्यता असते.
हम्म.
पेमेंटच्या अटी आणि डॉक्युमेंटची व्हॅलिडिटी पण स्पष्ट असावी, गोंधळू नको.
आणि प्रोफॉर्मावर सही शिक्का?
हो, ते तर मस्ट आहे. प्रोफॉर्मा इनव्हॉइसवर कंपनीचा शिक्का आणि अधिकृत सही हवीच, त्याशिवाय त्याला अधिकृत मानलं जात नाही अनेक ठिकाणी. यातली कुठलीही छोटी चूकसुद्धा शिपमेंटला उशीर करू शकते किंवा मोठं आर्थिक नुकसान पण होऊ शकतं.
बापरे, म्हणजे खूप काळजीपूर्वक करावं लागणारं काम आहे.
नक्कीच.
उत्तम माहिती मिळाली. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कोटेशन हे सुरुवातीचं काय आणि कितीला मिळेल याचा अंदाज देतं.
हो.
तर प्रो-फॉर्मा इनव्हॉइस व्यवहार साधारणपणे याच अटींवर होणार आहे याची एक औपचारिक खात्री देतो आणि पुढच्या महत्वाच्या बँकिंग किंवा कस्टम्सच्या प्रक्रियांचा आधार बनतो.
अगदी अगदी समर्पक.
बरोबर.
आता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार नक्कीच करता येईल.
हा.
काय की ह्या कागदपत्रांमधली एक अगदी लहानशी वाटणारी चूक, समजा इन्कोटर्ममध्ये थोडी अस्पष्टता राहिली किंवा एच एस कोडमध्ये एखादा अंक चुकला, तर त्याचा आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मोठ्या शिपमेंटवर काय परिणाम होऊ शकतो आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे दोन कंपन्यांमधल्या विश्वासावर त्याचा किती गंभीर परिणाम होऊ शकतो, याचा कधी विचार केलाय का?
हं. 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 खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. छोट्या चुकीचे मोठे परिणाम.